श्री दत्त महात्म्य. datta ध्यान. दिगंबरम भस्मसुगंधलेपनम चक्रम त्रिशूलम डमरुम गदायुधम पद्मासनम योगी मुनींद्र वंदितम दत्तेति नामस्मरणेन नित्यम जगदंकुर कंदाय सच्चिदानंद मूर्तये dattatreya योगींद्र चंद्राय परमात्मने रविमंडल मध्यस्थम रक्तम रक्ताब्ज संस्थितम योगारूढम ज्ञानघनम dattatreya महं भजे. अध्याय पहिला, कथाभाग. ग्रंथाच्या आरंभी गणेशरूपी दत्ताला वंदन करून स्वामी म्हणतात की अनेक पुराणांतून वर्णिलेल्या दत्तांच्या कथांमधून निवडक कथा घेऊन 3 कांडात्मक श्री दत्तपुराण या ग्रंथाची रचना झाली. या ग्रंथात संस्कृत भाषेतून 3500 ओव्या होत्या. नंतर संस्कृत भाषेचा अवघडपणा ध्यानी घेऊन फक्त उपासना कांड या एकाच कांडावर आधारलेला श्री दत्त महात्म्य हा ग्रंथ रचला गेला. या ग्रंथात कार्तवीर्य, अलर्क, यदु, आयु यांच्या चरित्रांच्या निमित्ताने ईश्वराच्या सगुण रूपाच्या भक्तीचे श्रेष्ठत्व वर्णिले आहे. स्मरण, वंदन, सख्य, सेवा, अर्चन, दास्य, श्रवण, कीर्तन आणि आत्मनिवेदन हे भक्तीचे 9 प्रकार सांगून त्या प्रकारांनी कुणी कुणी भक्ती केली तेही सांगितले आहे. प्रत्येक प्रकारची भक्ती कशा प्रकारे करावी याचे सविस्तर वर्णन आहे. पुढे स्वामी म्हणतात की परमेश्वराच्या संकल्पानुसार ब्रह्मदेवाने वेदांच्या सहाय्याने सृष्टी रचना केली. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र एकूण 7, त्यापैकी दुसऱ्या क्रमांकाचा पुत्र तो अत्री. सृष्टीमध्ये प्रथमच जेव्हा सूर्यग्रहण लागले त्यावेळी सर्वच भयचकित झाले. तेव्हा अत्री मुनींनी ग्रहणामागचे वैज्ञानिक स्पष्टीकरण देऊन सर्वांना निर्भय केले. तसेच ऋग्वेदाचे 5वे मंडलही अत्री मुनींनीच प्रकट केले. कृतयुगात लोक रोगांनी पीडित झाले होते, तेव्हा स्वतः वैद्यकशास्त्र निर्माण करून त्यांनीच लोकांना सुखी केले. मनुस्मृती लोकांना समजावयास अवघड होती म्हणून वेगळी एक स्मृती निर्माण केली.
स्वतः निरीच्छ व ब्रह्मज्ञानी असतानाही पित्याच्या आज्ञेवरून कर्दममुनी व देवहूती यांच्या अनुसूया नामक मुलीशी विवाह केला. तिचे पातिव्रत्य व आतिथ्य हे त्रिभुवनात आदर्श होते. लक्ष्मी, सरस्वती व पार्वती यांच्या हट्टामुळे त्यांच्या पतींनी अनसूयेचे पातिव्रत्य भ्रष्ट व्हावे म्हणून अतिथी रूपात तिच्यापाशी येऊन नग्न भिक्षा मागितलेली. तेव्हा अनसूयेने तिघांना तान्ही बाळे करून ठेवले व त्यांच्या बायकांचा गर्व नष्ट केला. कौशिक ब्राह्मण मरण पावला असता त्याला पुन्हा जिवंत केला. असे अनसूयेच्या पातिव्रत्याच्या तपाचे तेज होते. त्यांच्या पोटी ज्याने जन्म घेतला त्या दत्ताने जशी प्रेरणा केली तसे हे लेखन केले. पुढे वेदधर्मा व दीपक या गुरुशिष्यांच्या संवादाचे निमित्त करून ग्रंथ सुरू होतो. श्री दत्त महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय प्रसन्नोस्तु. श्री दत्त ज्ञानकर्मेंद्रिय प्राणगण ह्यांचे करी जो संरक्षण, त्या गणपतीचे वंदू चरण, मंगलाचरण हे आमुचे. ज्याला म्हणती अंबेचा सुत, कलियुगी जो गंधर्वस्थित, वरदाभयदहस्त, स्मरणे समस्त विघ्नहर्ता, करता धरता संहर्ता, विश्वाचा जो तारी आर्ता, जो स्मरणे दुःख वार्ता नुरवी भरता, तो आमुचा गुरुवर, त्याला जोडुनी दोन्ही कर, त्याचे चरणी ठेविले शिर, ज्याला सुरवर वंदिती. तो हा परमात्मा श्रुतिगेय, नरसिंह सरस्वती dattatreya, परब्रह्म सच्चिदानंदमय, निरामय अद्वितीय तो. तोची रची हा ग्रंथ, निमित्त मात्र वासुदेव येथ. श्रवणे पठणे करविल स्वार्थ, हा यथार्थ भाविकांचा. जगदुद्धारार्थ परमेश्वर अत्रीच्या घरी धरी अवतार. त्याच्या चरिताचा विस्तार वर्णिला सुंदर पुराणी. तत्सारभूत दत्तपुराण औटसहस्त्र निरूपण. ते अपरिचित गीर्वाणभाषण प्राकृत जन नेणती.
म्हणोनी हा ग्रंथारंभ ह्या योगे उमजेल स्वयंप्रभ भक्तवत्सल पद्मनाभ चित्तक्षोभ हर्ता जो. श्री दत्तपुराणाचे 3 भाग. ज्ञानोपासना कर्मयोग, त्यातील उपासना कांड भाग. ईश्वरानुराग दावी जो. जेथे कार्तवीर्याचे आख्यान, अलर्काचे विज्ञान, आयु यदूंचे उद्धरण हेची वर्णन मुख्यत्वे. जरी पाहिजे मुक्ती तरी आदरावी नवविधा भक्ती, जिणे येथे मिळे भुक्ती अंती मुक्ती अनायासे. स्मरण आणि वंदन, सख्य सेवन आणि अर्चन, दास्य श्रवण कीर्तन, सर्व निवेदन नवविधा भक्ती. कार्तवीर्ये केली स्मरण भक्ती, अलर्काने वंदन भक्ती, आयुराजाने दास्य भक्ती, सख्य भक्ती परशुरामे. विष्णुदत्ते केले सेवन, यदुने केले अर्चन, वेदधर्मे केले कीर्तन, दीपके श्रवण श्रीदत्ताचे. सर्वस्वात्मनिवेदन कित्येक भक्तांनी करून श्रीदत्ती तल्लीन होऊन निर्वाणस्थान घेतले. भक्तिज्ञानाची माऊली करी कृपेची साऊली, जिणे नामरूपा आणिली ब्रह्ममूर्ती भली अनायासे. निर्विशेष परब्रह्म साक्षात्कार करता श्रम, घडे मंदा त्याचा भ्रम वारी हे क्रम दाऊनी. सगुण ब्रह्म ध्याने मन शीघ्र होई सावधान, मग निरस्तोपाधी कल्पन स्वात्मज्ञान स्फुरतसे. ती नवविधा भक्ती येथ वर्णिजेल यथार्थ, जी करील कृतार्थ दावोनी पंथ भाविका. स्मरणभक्ती अतिश्रेष्ठ ती नवा माझी वरिष्ठ, आठालाही व्यापी गरिष्ठ भगवत्प्रेष्ठ ती जाणा. ज्याची अंगे सहस्त्र, ज्याची स्वरूपे सहस्त्र, ज्याची नामे सहस्त्र, कर्मे सहस्त्र जयाची. ह्या सर्वांचे स्मरण भावे करिता प्रतिक्षण, उत्तरे सर्व कर्माचा क्षीण, लाभे निर्वाण सहजची. जाता येता काम करिता, खाता पिता देता घेता, हृदयी भगवत स्मरण करिता अकर्मता कर्माची. स्मरणाविनय न घडे काही, म्हणून श्रेष्ठ स्मरणभक्ती ही. आता कीर्तनभक्ती ऐकाही तारी हेही भाविका. यस्य स्मृत्या च नामोक्त्या हे तो स्मृती न हो मिथ्या. तपोयज्ञ कर्म जे न्यून त्या पूर्णत्वा नेईत कीर्तन.
अजन्म्याचे दिव्य जन्मकीर्तन, अक्रियाचे दिव्य क्रियागान, जन्मबीजाचे करी दहन, नुरवी गहन कर्मवार्ता. करिता कीर्तन भगवंतांचे, उठावे सात्विक भाव साचे, तरीच साफल्य जन्माचे, अन्यथा दंभाचे ठाणे ते. नोहे हृदय सद्गदित, नोहे वाचा गदगदित, न हो तनु रोमांचित, प्रेमाश्रुपात नोहे जरी, अंतर्भान नोहे जरी, देहभान ना उडे तरी, दंभ मिथ्या प्रलापापरी, जाणीजे चतुरी कीर्तन प्रौढी. कीर्तन भक्ती ऐसी हे, श्रवण भक्ती तशीच आहे. त्रिकरण ज्याचे दृढ राहे, जो न पाहे बाहेर. सोडोनी असूया स्पर्धा, ठेवोनिया दृढ श्रद्धा, अंतर्निष्ठ जो राहे सुधा, श्रवणी बद्धासन विनिद्र. स्वये जरी जाणे भगवद्गुण, तरी ऐकविता तेची गुण, श्रद्धा भक्तीने करी श्रवण, तेची श्रवण भक्तियुक्त. प्रेम दाऊनी जाती कीर्तना, तेथे वार्ता करीती नाना, की बैसोनी सेविता शयना, सोडिती अवधाना श्रवणाच्या. व्यर्थ त्याचा तो परिश्रम, अशा श्रवणे न उडे भ्रम, न लागे मोक्षाचा क्रम, स्वरूपी विश्राम त्या कैचा. म्हणून या सावधान करावे भावे श्रवण, हे तृतीय भक्तीचे लक्षण. आता सेवन अवधारा. मुळी स्वरूपची एक, तेथे कैचा सेव्य सेवक, उत्तमाधम भावविवेक, परी ठेविती लोक द्वैतभावी. अनादिकाल प्रवृत्ती, तीस अनुसरोनी वदे श्रुती, ज्या योगे मिळे पद्धती, लोक तरती अनायासे. वज्रांकुश ध्वजांकित, भगवत्पद पद्मचिन्हित, त्याला सेवी जो संत, तो होय मुक्त निश्चये. आता परिसावे अर्चन, साकार मूर्ती कल्पून, सर्व भावे कीजे पूजन, सर्वोपचारे करुणी. यथेष्ट प्रतिमा करून, स्वदेहाप्रमाणे मानून, मिळती ते उपचार समर्पून, करावे अर्चन भावार्थे. त्रिकाल करावे अर्चन, किंवा षोडशोपचारी प्रातःपूजन, मध्यान्ही पंचोपचार देऊन, रात्रौ निरांजन समर्पावे.
जी जी वस्तू आपणा आवडे ती ती ठेवावी देवापुढे. ऐसी भगवत प्रीती जोडे कडे पडे भवाब्धीच्या. मूर्तिपूजा डोळा देखावी तैसीच चित्ती रेखावी. तेथेच वृत्ती राखावी ब्रह्मपदवी मिळेल. एकाग्रतेने पूजोत्तर बसोनी देवासमोर समरस करुनी अंतर गुरुदत्तमंत्र जपावा. याचे नाव अर्चन. आता सांगतो वंदन. जेणे समान वृत्ती होऊन अढळ स्थान मिळेल. ब्राह्मणापासोनी चांडाळापर्यंत गाई अश्व श्व खर सहित स्थावर जंगमात्मक समस्त यासी सतत वंदावे. वाच्यार्थ तो देह सगुण अंतर्यामी लक्षार्थ निर्गुण. तो एक भगवान परिपूर्ण चालक भासक सर्वांचा. सच्चिदात्मा स्वये एक अस्ति भाती प्रियत्वे देख. भाव ठेवोनी तेथे एक वंदिता लोक अढळ मिळे. सर्वथा न निंदी कोणाकोण त्याचा मनी नाणी क्षीण. सर्वभूती देवपण मानुनी वंदन सर्वां कीजे. येथे रुद्राध्याय प्रमाण. याचे नाव वंदन. आता बोलिजेल दास्य लक्षण. वागावे आपण दासापरी. धन्यापाशी सेवक जैसा तदधीन होऊनी वागे तैसा. मानापमान आणि आळसा सोडोनी दिननिशा सेवावे. दास न ठेवी पोटाची चिंता तैसी योगक्षेमाची चिंता न ठेवावी सर्वथा. ते घे माथा परमेश्वर. असे असे हे दास्य जाण. आता सख्य भक्तीची खूण करिजेल निरूपण. श्रुतिप्रमाण विख्यात. अनेक देह सुटले जरी कल्पाचे कल्प लोटले तरी जो जीवलगा अंतरी आम्हा क्षणभरी न विसंबे. सर्वस्य चाह हृदि सन्निविष्ट असी स्मृती बोले स्पष्ट. तो सर्वा वरिष्ठ तोची प्रेष्ठ जीवलगा. त्याचे करावे सख्य निरपेक्ष करणे हे मुख्य. येणे लाभे ब्रह्माख्य पद जे सांख्ययोगगम्य. त्यावाचुनी न गमावे त्यावाचुनी न विसंबावे. त्यावाचुनी न वागावे त्या लागावे निरपेक्ष. सापेक्ष सत्य जी मैत्री होय ती संसारा वारील काय. जरी ईश्वरी सख्य होय खास न होय पुनरावृत्ती.
तनु मन धन परिवार क्षेत्र सदन, करावे ईशा निवेदन आत्मनिवेदन बोलिजे. मी केवळ शुद्ध बुद्ध साक्षित्व हे म्हणणे विरुद्ध, अद्वितीय मी स्वतः सिद्ध अपापविद्ध सदोदित. मला नाही कर्तृत्व मग कैचे भोक्तृत्व, यास्तव नाही बद्धत्व नित्य मुक्तत्व खास असे. असे अभ्यासे ठरता सहज हो निसंगता, हेची सर्वस्वात्मनिवेदनता भक्ती संता मानली. अत्री ऋषी महामुनी नवविधा भक्ती करुणी देवा अत्यंत प्रिय होऊनी देवपिता होऊनी राहिला. परात्मा ईक्षणे करून भूतभौतिक सृष्टी रचून ब्रह्मदेवा उपजवून वेद देऊन सृष्टी रचवी. ब्रह्मदेवे मानससुत मुख्य उपजविले सात, त्यातील दुसरा विख्यात ब्रह्मसंमत अत्री ऋषी. सोडी तिन्ही देहांचा अभिमान तिन्ही अवस्था सोडून तिन्ही गुणा उलंडून सार्थक अभिधान मिरवे अत्री. निष्कल्मष ब्रह्मयाचे तप नेत्रद्वारा आपोआप प्रकटले होऊनी सुरूप ऋषीस्वरूप तो हा अत्री. पहिले लागले सूर्यग्रहण कोणी नेणती ते कारण, अत्री सर्वज्ञ ते जाणून करी ग्रहण प्रकटते. ऋग्वेदाचे पाचवे मंडळ जो प्रकट करी सकळ, ज्यामध्ये अग्न्यादी देवकुळ शीघ्र फलप्रद असे. कृतयोगी रोगग्रस्त जाहले सर्व जीव त्रस्त, वैद्य होऊनी रोगांचे अस्त करी समस्त सुखी अत्री. मनूने मंदबोधार्थ स्मृती केली ती यथार्थ, नेने लोक म्हणोनी सुखार्थ करी समर्थ दुसरी स्मृती. स्वये जरी निरीच्छ मनी ब्रह्मवित वरीयान असुनी, पित्याची आज्ञा मानुनी वरी मुनी अनसूयेते. कर्दमाचे तप मूर्तिमंत प्रकटले देवाहुतीचे उदरात, ते हे अनसुया विख्यात अत्री हात धरी जिचा. अतिथी जिच्या स्वप्नीही मागे परतोनी गेला नाही, जिने स्वये नग्न होऊनीही दिधली भिक्षा त्रिमूर्तीला. सावित्री लक्ष्मी पार्वती ऐकून अनसुया सती ख्याती, मत्सरे ग्रासुनी पाठविती स्वपती ते जीपाशी. सतीचे सत्व हरावया तिन्ही देव अतिथी होवोनिया आले बाल करुणी तया. ठेवी अनुसुया धर्मबळे गर्वताठा तुटता येती तिन्ही देवी पती मागती. अनसुया बाळे ठेवी पुढती त्या नेनती पतीच्या खुणा, मग हसुनी अनसुया त्यांचे पती देई तया. सती लाभे अशा सामर्थ्या पातिव्रत्याश्रये ती, सूर्या शापी कौशिक सती.
तेव्हा अंधकारे प्राणी मरती. तिशी समजावुनी उदयाप्रती. सूर्या आणि अनसूया. मांडव्य शापे ब्राह्मण सहसा पावला मरण. न लागता एकक्षण अनसूया त्याला उठवी. सुदुष्कर करणे पाहून देव देती वरदान. तिन्ही देव पुत्र होऊन त्वदधीन राहती असा. जिला मृदुला झाली धरा. मंद मंद वाहे वारा. शीतलता ये दिवाकरा. अमरा थरथरा कापरा ये. चंद्रतुल्य तिचे सौंदर्य. म्हणता वाटे मना भय. कलंकी तो तिचा तनय. कलांचा क्षय जयाच्या. पौर्णिमेसी पूर्ण हो जरी. तरी सरतांची रात्री. निस्तेजस्क होय त्याची सरी. कोण करी अनसूयेशी. तेजस्वी सूर्य म्हणो तरी. उदयास्त असे बरोबरी. अनसूयेच्या तेजापरी. नित्य तेज दावी कोण अंगी. कौशिक स्त्रियेने देता शाप. कळले सूर्याचे तप. जाणोनी सतीचा कोप. घेतली झोप दशदिन. त्याला उदया आणिला. असी दाविली सहज लीला. कोण तये अनसूयेला जगी तुला करील. दया क्षमा शांती प्रमुख गुण जयाचे सुरेख. तो विष्णू जगन्नियामक जगी एक मान्य असे. त्याला जिणे केला अनुज. पुनरपि केला आत्मज. त्याचे उपमेचे काय काज. वाटे लाज मजलागी. तेव्हा केवला चित्कला अनसूया वाटली मनाला. जगी उपमा नाही तिला अबला कोण म्हणेल. अत्रिऋषी परमसमर्थ. तपश्चर्या हा त्याचा अर्थ. ज्याला नाही किमपि स्वार्थ. परोपकारार्थ जो वागे. त्याची ही अनसूया जाहली असे जाया. पातिव्रत्य भूषणे काया. शोभवी दया क्षमायुक्त. धुंडता हे त्रिभुवन न मिळे दुजे साध्वीरत्न. न करिता तप प्रयत्न उत्तम साधन संपादिले. ईश्वरे साकार व्हावया. जेवी पूर्वी रचिली माया. पश्चात सगुण होवोनिया प्रकट झाला जगामाजी. तेवी धरावया अवतार प्राकट्य स्थान सुंदर. अनसूयेचे हे शरीर पृथ्वीवर प्रकटवी. येथे अनसूयेशी जरी करावी मायेची बरोबरी. माया जड हे चेतना निर्धारी. केवी सरी द्यावी सरा. तेव्हा निरुपम अनसूया पुत्री कर्दमाची द्वितीया. ती दिली ब्रह्मपुत्रा द्वितीया अद्वितीय आत्मज ज्यांचा.
तो हा भगवान स्वयं दत्त dattatreya नामे विख्यात. जे आधुनिक दत्तकसुत ते विख्यात द्व्यामुषायन. ज्याला नाही मातापिता नसे कुळगोत्राची वार्ता. त्याणे आत्मदान करिता द्व्यामुषायन ये. ऐसा तो भगवान अप्रमेय भक्तिस्तव झाला दाता देय. प्रसिद्ध तो dattatreya श्रुतिगेय सद्गुण. ज्याचे अनंत गुणगण गणता क्षीणती वेदपुराण. आमुचे चित्त अल्पप्रमाण गुण संपूर्ण गणेल की. अथवा सत्कवित्व रचून देवाचे तोषवाया की म्हण. बृहस्पतीचे कवित्व सद्गुण विस्मय कारण तेही नोहे. तरी येथे किमपि कारण नसे जसे करी प्रेरण तसे घडे हे लेखन. नाही अभिमान कर्तृत्वाचा गोदावासी वेदधर्मा. तो निस्तारावया निजकर्मा काशीवास करोनी शर्मा. पावला दुष्कर्मा टाळोनिया. त्याची सेवा दीपक शिष्य होऊनी करी चोख. 21 वर्ष साहे दुःख नोहे परामुख सेवेसी. त्यासी हरिहर प्रसन्न होती बळेची वरदान देती. तरी न भुले त्याची मती सत्यधृती केवळ तो. मग गुरु म्हणे वर घे आता. शिष्य म्हणे सांगा दत्तचरिता. तेणे तथास्तु म्हणोनी कथा श्री दत्ताची कथियेली. इति श्री दत्त महात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते प्रथमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.